सोयाबीनसह शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा व इतर विविध मागण्यांसाठी मूर्तिजापुरातील तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी 4 सप्टेंबरपासून अन्नत्याग आंदोलन पुकारले आहे. केंद्र शासनाच्या आयात निर्यात धोरणामुळे सोयाबीनचे घसरलेले भाव, उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव व बाहेरील बाजारामध्ये क्विंटल मागे असलेला 1000 रुपयांचा फरक शेतकऱ्यांचे आर्थिक कंबरडे मोडणार आहे. यामुळे एकरी 5 ते 10 हजारांचे नुकसान होणार असून सोयाबीनची खरेदी नाफेडद्वारे व्हावी, त्याकरिता सप्टेंबरपूर्वी खरेदी केंद्र सुरू करावेत. ई पीक पाहणी अट रद्द करून सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये मदतीसाठी पात्र ठरवावेत. शेती व शेती अवजारे, बियाणे, खते GST मुक्त करावीत. हमीभावांचा कायदा करून शेतीला संरक्षण द्यावे, तर पीक कर्ज वाटपाला कॅश क्रेडिटचा नियम लावावा. आमदार खासदारांचे पेन्शन रद्द करून वयोवृद्ध शेतकरी शेतमजुरांना मासिक 10,000 रुपये पेन्शन द्यावी. शेतकुंपणाकरिता 15 वर्षाच्या दीर्घ मुदतीच्या कर्जाचे धोरण आखावे. मागील वर्षीचा खरीप रब्बी पीक विमा त्वरित द्यावा. संपूर्ण कर्जमाफी करावी. शेतकऱ्यांची अडवणूक होऊ नये म्हणून शेतकरी लवादाची स्थापना करून त्याला लवादाला दंडात्मक अधिकार द्यावेत. याकरिता प्रगती शेतकरी मंडळ मूर्तिजापूर, जनमंच, आंतरभारती ट्रस्ट, शेतकरी संघटना, युवा आघाडी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, new young club, farmers group, young boys क्लबद्वारा 9 सप्टेंबरपासून तहसील कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन पुकारले आहे. या अन्नत्याग आंदोलनात बैलगाडी, ट्रॅक्टरसह शेकडो शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. तर राजू वानखडे यांच्या नेतृत्वात हे अन्नत्याग आंदोलन सुरू करण्यात आले असून मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचे आंदोलनकर्त्यांनी यावेळी सांगितले आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satyaladha news, मूर्तिजापूर.